हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. सकाळचं मॉर्निंगचं वातावरण किती छान बघा, झाडं हिरवीगार फुललेली आहेत, मस्त वाटतं. उठल्या उठल्या दारासमोर हिरवळ पाहायला, त्यात झाडांना आलेली फुलं बघायला छान वाटतं, वातावरण छान वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते झाडाकडे बघून. झाडाकडे पाहून भरपूर काही शिकण्यासारखं आहे, खूप छान वाटतं. तुम्हाला मी फुलं दाखवत होते बघा, किती आड आड लपलेली आहेत फुलं, झाडांच्या एकदम आडमध्ये लपलेली आहेत. बाहेरच्या बाजूने जास्त फुलं आहेत, आतल्या बाजूने कमी आहेत, तेच दाखवत होते. मस्त वाटतंय एकदम. झाडं सुकून गेलेली होती पण आता खूप छान झालेली आहेत परत एकदा पाणी दिल्यानंतर. आणि इथे पाहू शकतात जास्वंदाला किती कळ्या आलेल्या आहेत, एक फूल सुद्धा आलेलं आहे त्याला, मस्त लाल, खूप छान वाटतं. बघू शकतात फुलं एकदम मस्त. आणि इथं आज आपण बघणार आहोत रा रानभाजी. त्याच्यासाठी मी सर्वप्रथम नाही का ते कढई ठेवली, तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कांदा, कढीपत्ता टाकलेला आहे आणि इथं हिरव्या मिरचीचं वाटण टाकलेलं आहे.
छान असा कांदा परतवून घेतलेला आहे. आता हिरवी मिरचीचं वाटण टाकणार आहे त्यात. हिरवी मिरची आणि लसूण आहे फक्त त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये काय नाही, हिरवी मिरची, लसूण एवढंच होतं फक्त, दुसरं काहीच नव्हतं. आणि बाजूला मी मसुरीची डाळ आहे ती भिजत घातलेली होती छान असं रानभाजी करण्यासाठी. रानभाजी कोणती आहे तर छोटी छोटी घोळ घोळाची भाजी आहे, छोटी घोळ, बारकी बारीक घोळची भाजी म्हणतात ना, ती घोळ आहे, बारकी घोळ, त्याची भाजी बनवणार आहे. खूप छान लागतं. ॲक्च्युली मला याचं नाव आठवत नाही,
मसुरीची डाळ भिजू घातली होती आधी पाच दहा मिनिटं.
घोळ म्हणतात की ते
थांब देते की पिलू पा
वेगळं काय म्हणतात त्याला मला आठवत नाही एवढं, पण बहुतेक घोळच म्हणत असतील. कमेंटमध्ये नक्की सांगा. बारीक बारीक असते बघा ती, बारीक घोळ मोठा घोळ म्हणतात मला असं वाटतं, तीच असेल
काढून घेतलं पाणी त्यातलं, धुवून घेतले स्वच्छ चांगली.
ही भाजी. आता मी ते डाळ घातलेली आहे भिजत, ती घालणार आहे फोडणीला.
त्यात ऑलरेडी पाण्याचं प्रमाण असतं या भाजींमध्ये जास्त, त्याच्यामुळे भाजीला पाणी वापरायचं नाही.
मग त्याच्यावरनं ही भाजी टाक चिरून स्वच्छ निवडून चिरून धुवून ठेवलेली आहे ही भाजी, ती टाकणार आहे. आणि पाणी वगैरे अजिबात यूज करणार नाही, कारण की ऑलरेडी या भाजीमध्ये भरपूर पाणी असतं.
बारीक घोळ आहे.
मला आठवत नाही चवळीची भाजी म्हणतात की घोळाची भाजी, यात दोन कन्फ्युजन आहे. माझ्या मताने तर घोळाचीच म्हणत असतील याला.
पूर्वीचे लोक बघा भरपूर रानभाजी खायचे, त्या कारण की त्यात सर्व विटॅमिन्स वगैरे मिनरल्स वगैरे असायचे, त्यामुळे ती लोकं रानभाज्या खायचे. आता आपण चवीनुसार भाज्या खातो, पण ते काही हे नसतं, त्याच्यामध्ये भरपूर विटॅमिनचे प्र प्र हे असते, भरपूर मात्रा असते, त्यामुळे ते रानभाज्या खायचे, त्यामुळे त्यांचे शरीर पण मजबूत होते. पण आता आपण चव चवीनुसार आवडीनुसार खातो, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये बघा एवढी ताकद नाही आहे. पण पूर्वीची लोकं खूप ताकदवान होती आणि ती भरपूर म्हणजे आयुष्य जगत होते. पण आता असं नाही आहे, आपण चवीनुसार काहीही खातो, उठसूट आरबट चरबट खातो, त्यामुळे नाही का शरीरात एवढी ताकद नसते, एवढी म्हणजे पाहिजे तशी आपल्याला ही भेटत नाही, एनर्जी वगैरे भेटत नाही. फक्त आपण जिभेचे चोचले पुरवतो, पण हे काही खरं नाही आहे. आपण चवीचा वापर म्हणजे चवीचा विचार न करता जे आपल्या शरीरासाठी योग्य आहे ते आहार डाएटमध्ये समावेश करून घ्यायला पाहिजे. पण आपण तसं करत नाही, आपण आपल्या चवीनुसारच हे करतो, डाएट बनवतो. त्यामुळे मग काय होतं की कधी काही आजार होतो तर कधी काही आजार होतो. त्यामुळे मला असं वाटतं की मला तर शक्यतो जेवढ्या आपल्या रानभाज्या मिळतील तेवढ्या आपण रानभाज्या खाल्ल्या पाहिजेत.
थोडीशी हळद टाकलेली आहे.
या भाज्या कमरेसाठी, गुडघ्यासाठी, डोळ्यासाठी भरपूर छान असतात, म्हणजे चांगल्याच असतात त्या आरोग्यासाठी.
चिरून घेतलेला बारीक घोळ आहे.
त्याच्यामध्ये विटॅमिन सी आणि एची भरपूर मात्रा असते. आणि ही भाजीच नाही का चवीला अप्रतिम लागते, आंबट तिखट, जरा थोडीशी हिरवी मिरचीची नाही का वाटण थोडंसं जास्त टाकायचं, हिरवी मिरचीचा ठेचा जास्त टाकायचा, त्यामुळे काय होतं ह्या भाजी आंबट तिखट लागते. आणि त्याच्यावर वाळली भाकर घ्यायची, ज्वारीची असो अथवा बाजरीची वाळली भाकर असो, त्याच्याबरोबर ही भाजी एकदम खूप छान लागते.
देते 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 दादा देते.
लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही हे खाल्लेलं आहे भरपूर ह्या रानभाज्या. परत ती पात्राची भाजी म्हणून भे एक येते, ती पण कमरेसाठी खूप छान असते. मला तर या भाज्यासुद्धा असतात असं माहिती नव्हतं, पण ह्या भाज्या नाही का मी लॉकडाऊनमध्येच मला माहिती पडल्या ते या भाजीला हे नाव आहे.
फक्त हे पहा, थोडंसं नाही का मिक्सरचं भांडं धुवून टाकलेलं आहे.
बहुतेक घोळच म्हणत असतील, चोळीची पण म्हणतात कोणी कोणी, पण घोळ मला तर असं वाटतं की घोळाची भाजी म्हणत असतील.
याच्या व्यतिरिक्त पाणी नाही वापरलं मी.
पात्रीची भाजीचं मला नाव माहिती आहे आणि ते भाजी पण परफेक्ट माहिती आहे, पण हे माहिती नाही आहे. त्याला बहुतेक काय म्हणतात तेच लक्षात येत नाही आहे. पण असू द्या, तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला सांगा या भाजीला काय म्हणतात नेमकं. आता इथे माझी ऑलमोस्ट भाजी तयार झालेली आहे. त्याला आता मी झाकून त्याला वाफवून घेणार आहे मस्तपैकी अशी.
देऊ
बोलता बोलता बघा भाजी पण होत आलेली आहे आपली. आणि ही झटपट होणारी भाजी आहे बरं का, जास्त वेळ लागत नाही याला, थोडंसं वाफवून घेतलं की होते.
दू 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 सांडशील पिलू, भात आहे पिलू, का देऊ तुला पण?
कारण की आधी आपण मसुरीची डाळ एका साईडला भिजत घातलेली होती, चांगली भिजली होती ती.
हा आहे पिलू पण,
मसुरीची डाळ पाच ते दहा मिनिटांमध्ये भरपूर छान भिजते.
हा हाय.
ती मसुरीची डाळ घातल्यामुळे नाही का ह्या भाजीला जास्त शिजवावं पण लागत नाही आणि ऑलरेडी या भाजीला अंगचं पाणी असतं, त्याच्यामुळे दुसरं पाणीचा पण वापर करावा लागत नाही.
थांब तुला थंड करून देते.
मी फक्त थोडंसं मिक्सरचं भांडं आहे ना तेच थोडंसं धुवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे थोडं.
आणि इथं मीठ टाकून आता मी झाकून ठेवणार आहे. याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट नाही टाकत, शेंगदाण्याच्या कुटामुळे नाही का ही भाजी पानचट बनते.
बाय.
काही अशा भाज्या आहेत ना हिरव्या की पालेभाज्या की त्यांना शेंगदाण्याच्या कुटाचा वापर कर करत नाहीत आणि काही हिरव्या पालेभाज्या अशा आहेत की त्याला नाही का शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करावाच लागतो. जसं की आपण ह्याच्यामध्ये शे मेथीच्या भाजीला शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केल्याशिवाय ती भाजी चांगली होत नाही, पण ही भाजीला शेंगदाण्याच्या कुटाचा काही गरज गरज नाही आहे. आता इथे मी बघा डोस्याचं पान झाकून ठेवलेलं आहे आणि त्याला चांगलं मस्त दोन चार मिनटं वाफलवून घेणार आहे.
ही भाजी नाही का शरीरासाठी खूप छान असते गावरान. लॉकडाऊनच्या टाइममध्ये आम्ही खूप खाल्ली ही भाजी.
सर्व हिरव्या पालेभाज्या फळभाज्या सगळ्या खाल्ल्या पाहिजेत.
अं, गावाकडे होतात ना लॉकडाऊनच्या टायमाला, तेव्हा वावरात ना आणायचं आणि हेच करायचं.
पण असं होतं की नाही का आपलं कधी कधी आपण ह्या पा भाज्या आवडत नाहीत, त्या भाज्या आवडत नाही म्हणून अवॉइड करतो, पण ते योग्य नाही.
आणि ही भाजी नसेल तर मग बेसन, ऑप्शन काहीच नव्हतं, दोन भाज्या होत्या.
सर्व सर्वां सर्व भाज्या पालेभाज्या पोटात गेल्याच पाहिजेत. प्रत्येक वेगवेगळ्या भाजीचं प्रत्येक वेगवेगळं महत्त्व आहे. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या भाज्यामध्ये प्रत्येक वेगवेगळे विटॅमिन्स आहेत. ते सर्व विटॅमिन्स आपल्या शरीरासाठी आवश्यक आहेत. त्यामुळे नाही का सगळं पालेभाज्या आपल्या पोटामध्ये गेल्याच पाहिजेत. मी बनव मी बनवलेल्या रानभाजीचा व्हिडिओ तुम्हाला कशी वाटले ते प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचा शेवट मी इथेच करत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.